नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. 31ची पार्टी, समलैंगिक संबंध ठेवण्याचा हट्ट आणि त्यानंतर पनवेलमधील मायलेकाच्या हत्येचं गूढ उकललं. नेमकं हे प्रकरण काय आहे याविषयीच आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. पनवेलच्या कामोठ्यातील ड्रीम्स हाऊसिंग सोसायटीमध्ये मायलेकरांच्या मृतदेहाचे गूढ अखेर उकलले आहे. या प्रकरणी दोन 19 वर्षीय तरुणांना ताब्यात घेऊन अटक देखील करण्यात आली आहे. कामोठ्यात ड्रीम्स अपार्टमेंटमध्ये एका घरात आई आणि मुलाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. मृत गीता यांचा मुलगा जितेंद्र यांच्या डोक्यात आणि अंगावर मारल्याचे व्रण असल्याने हत्येचा संशय व्यक्त करण्यात येत होता. पोलिसांनी जेव्हा दरवाजा उघडून जग्गी कुटुंबियांच्या घरात प्रवेश केला तेव्हा घरातील LPG gas leak असल्याचे आढळले होते. त्यानंतर या घटनेचा तपास देखील सुरू करण्यात आला आहे. सोसायटीचे CCTV footage check करण्यास सुरुवात करण्यात आली होती. कामोठे पोलीस आणि कळंबोली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमोल चौगुले यांनी चौकशी केली असता संज्योत मंगेश दोडके वय 19 व शुभम महेंद्र नारायणी वय 19 या कामोठे येथील तरुणांची माहिती समोर आली. त्यांना पोलिसांनी उलवे परिसरातून आता ताब्यात घेतले आहे. पण नेमकं काय घडलं होतं हे देखील आपण जाणून घेऊया. तर संज्योत मंगेश दोडके, शुभम महेंद्र नारायणी हे दोघेही मृत जितेंद्र जग्गी वय 45 याच्या परिचयाचे होते. मृत जितेंद्र याने दोघांनाही 31 डिसेंबरला त्याच्या घरी पार्टी करण्यासाठी बोलावले होते. तिघांनी प्रचंड दारू प्यायली. दारू प्यायल्यानंतर मृत जितेंद्र हा संज्योत आणि शुभम यांना समलैंगिक संबंध ठेवण्यासाठी आग्रह करू लागला. याचा प्रचंड राग आल्याने शुभम नारायणी याने एक्सटेन्शन बोर्ड जितेंद्र जग्गी याच्या डोक्यात मारून त्याला ठार मारले. तर संज्योत याने मृत गीता जग्गी यांचा गळा आवळला. त्यानंतर आरोपींनी घरातील किमती सामान चोरून नेले. अखेर पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेऊन आता अटक केली आहे. या क्रूर प्रकरणानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.